घराचं स्वप्न पाहताय? मग आजच बुक करा Meena Park. Home is not a place, it's feeling. Vengurla इथं निवासी आणि व्यावसायिक संकुल. आमची वैशिष्ट्य: भूकंपरोधी RCC बांधकाम, 24 तास पाण्याची सोय, लिफ्ट आणि लाईट जनरेटरची सुविधा, गार्डन आणि जॉगिंग ट्रॅक, सिक्युरिटी केबिनसह CCTVची सुरक्षा, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. त्वरा करा. वेंगुर्ला बंदर, वेंगुर्ला मार्केट अगदी जवळ. सावंतवाडी रेल्वे स्टेशन 16 किलोमीटर अंतरावर, चिपी एअरपोर्ट 31 किलोमीटरवर, गोवा बॉर्डर 22 किलोमीटरवर. आमचा पत्ता: मीना पार्क, सर्वे नंबर 334 B, Sakav main road, barrister Nath Pai मार्ग, वेंगुर्ला. बुकिंगसाठी संपर्क बेंजामिन डिसोजा, 9769005603 किंवा 9403355603. सुनील शिरोडकर, 8600742971 किंवा 7057372971. ओडिसी आता पेट्रोलच्या पैशांची होणार चांगलीच बचत. KBS मोटर्सची इलेक्ट्रिक बाईक, प्रवास एकदम स्वस्त, बॅटरी चार्जिंगचा खर्च फक्त 10 रुपये. याशिवाय KBS Motors Navratri आणि दसरा उत्सवानिमित्त घेऊन आलेत खास ऑफर. आता उशीर कशाला, आजच बाईक खरेदी करा आणि ऑफर लाभ घ्या. सोबतच फेस्टिवल ऑफरचा लाभ घ्या. ऑफर काही कालावधीसाठीच. स्कूटर आणि बाईक खरेदीवर रुपये 2500चे एअरडॉप्स फ्री, हँड्सफ्री टॉकसाठी. नवरात्रीनिमित्त विशेष ऑफर. इलेक्ट्रिकल मोटरसायकल आणि स्कूटरच्या एक्स शोरूम प्राईसमध्ये रुपये 5000ची सूट. आमचा पत्ता: KBS Motors, मुक्काम पोस्ट येडगाव, तालुका वैभववाडी, जिल्हा sindhudurg. संपर्क 9594986045 किंवा 8591668174. kudal शहरात फ्लॅट खरेदीवर 3,14,000 रुपयांची सूट. VSP एंटरप्राइजेसच्या पुष्पगंगा गृहप्रकल्पात ग्राहकांना खास सवलत. पहिल्या 10 बुकिंग धारकांना मिळणार संधी. पुष्पगंगा गृहप्रकल्प. आमची वैशिष्ट्य: प्रत्येक इमारतीसाठी अत्याधुनिक lift, battery backup, children play area, भव्य आणि आकर्षक प्रवेशद्वार, सिक्युरिटी केबिन, शॉपिंग सेंटर. आमचा पत्ता: पुष्पगंगा, केळबाई मंदिर शेजारी, मालवण रोड, केळबाईवाडी, kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क 9819584666 किंवा 9158861676.
हुंडाईच्या ग्राहकांना खुशखबर. हुंडाईची CNG aura Nios खरेदी करा आणि यावर्षीच्या घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर घरी घेऊन जा हुंडाईच्या CNG गाड्या. CNGच्या उतरलेल्या दराचा अवश्य फायदा घ्या. याशिवाय आणखी खास ऑफर जाणून घ्या. ॲड्रेस: माई हुंडाई kudal, प्लॉट क्रमांक C-1/A, Udyamnagar, Kudal. Mai Hyundai, Vrukshavalli nursery compound, Wagde, Kankavli. संपर्क क्रमांक 9922429007.
नवरात्री सुरू आहे आणि नवदुर्गांच्या रूपामध्ये प्रत्येक वेळी आपल्याला या ना त्या रूपात महिला आपल्याला दिसत असते. आज पाहिलं असेल तर जगात प्रत्येक ठिकाणी महिलांचं जो वावर आहे तो प्रत्येक क्षेत्रात आहे आणि आघाडीवर महिला आहे. आपण पाहिलं असेल, क्रिकेट असेल, राजकीय असेल किंवा आर्थिक असेल, प्रत्येक क्षेत्रात महिलांचं वावर आपल्याला पाहायला मिळतो आणि यासाठी महिलांचं सबलीकरण होणं महत्त्वाचं ठरतं. या संदर्भातच आपण एक sindhudurg जिल्ह्यातल्या kudal तालुक्यातील कडावल येथे आपण आता आहोत आणि माझ्यावर आहे ज्योती किरण गावकर, सौ ज्योती किरण गावकर. सिंधू विकासची सोसायटी आहे, शेड्यूल कास्ट सोसायटी सिंधू विकास ही कडावलमध्ये इथे स्थापन झाली जवळपास 1.5 ते 2 वर्ष आणि त्याच्या त्या तज्ज्ञ संचालिका म्हणून ओळखल्या जातात. आणि महिलांना कसा रोजगार, का महिलांचं शक्तिस्थानं जी आहेत, महिलांना शक्ती देऊन त्यांना कशा प्रकारे या समाजात चांगलं एक नेतृत्व देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी ताईंशी बोलतो. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, काय सांगाल की एकंदरीत ही जी संकल्पना आहे, तुम्ही जवळपास 1.5-2 वर्ष झाली, काय सांगाल कशी ही संकल्पना तुम्हाला महिला वर्गांसाठी, कारण तुम्ही एक महिला, तुम्हाला त्यांच्या समस्या माहीत आहेत, काय सांगाल एकंदरीत ही संकल्पना कशी सुचली?
नमस्कार. मी Jyoti Kiran Gaonkar, Sindhu Vikas schedule caste cooperative society ह्या संस्थेची तज्ज्ञ संचालिका. ह्या संस्थेत म्हणजे हा उद्योग उभा करण्यामागे हा एकच इच्छा होती की इथून kudal MIDC लांब आहे, जवळजवळ एक 20 ते 30 किलोमीटरचं अंतर आहे. तर ग्रामीण भागात हा प्रोजेक्ट उभा करण्यामागं ही इच्छा होती की महिलांना रोजगार मिळावा. इकडच्या महिला शेतीची कामं करतात, घरातील अन्य कामं करतात, कुक्कुटपालन असो किंवा शेळीपालन, ह्या सगळ्या आहेत, पण त्याबरोबर त्यांना एक हाती पैसा मिळेल, महिन्याचं एक बजेट त्यांचं काहीतरी व्हावं, ह्या दृष्टीने त्यांना रोजगार मिळावा म्हणून ही संस्था आम्ही करण्याचं योजलं. ह्याला सहकार्य माझे यजमान श्री किरण गावकर, ह्या संस्थेचे माजी सचिव, त्यांचं लाभलं. तर ह्या संस्थेचा उभारण्यामागं हाच आमचा उद्देश होता की महिलांना रोजगार मिळावा, जेणेकरून त्या स्वतःचा आत्मनिर्भर होतील.
बरोबर
आणि आता बऱ्याचशा महिला मशीन रिपेअरिंग असू देत, भुसा सुकवण्याचा असू देत किंवा ब्रिकेट्स काढणं, फायनल प्रोडक्शन करणं, सगळ्या महिला त्याच्यात चांगल्या शिकलेल्या आहेत.
बरोबर. हो
आणि याच्यात म्हणजे कोणी अशा शिकलेल्या किंवा एवढं प्रत्येक ठिकाणी कामाला गेल्यावर काहीतरी क्वालिफिकेशन आवश्यकता असतं.
बरोबर,
म्हणजे एक 12वी झाली का, तुमचं ग्रॅज्युएशन झालं का, इंजिनियर झाले का, ह्या सगळ्या बाबी तपासल्या जातात. पण आपण इथे क्वालिफिकेशनचं किंवा काय, फक्त एजचं लिमिट ठेवलेलं आहे, ज्या 60च्या आतील महिला आहेत, म्हणजे 50च्या आतीलच आहेत सगळ्या.
नक्कीच.
आत्ताच्या घडीला एक 60 महिला इथे रोजगार आहेत उपलब्ध.
तिथंही बोलले की kudal MIDC लांब आहे या भागातनं आणि महिलांचं सक्षमीकरण महत्त्वाचं, त्यांना रोजगाराच्या संधी मिळणं महत्त्वाचं आहे. आपण या सिंधू विकास कोऑपरेटिव्ह सोसायटी शेड्यूलच्या सोसायटीच्या आतमध्ये जातोय, आपण आवारात जातोय. माझ्याबरोबर ज्योतिताई असतीलच. एकंदरीत आपण इथली कशा प्रकारे इथे कार्यरत असतं, काय असतं हे ताई काय ही जी पद्धत आहे, हा जो ब्लँकेट्स आहे, काय हे नक्की कशासाठी वापरलं जातं, कशा प्रकारे तुम्ही हे कुठून आणता वगैरे काय सांगू शकाल?
ॲक्च्युली जे आपल्या sindhudurg जिल्ह्यात इकडे जेवढे सॉमिल आहेत, ज्या लाकडाचा भुसा वेस्टेज असतो तो याच्यासाठी यूज करतो. दुसरी गोष्ट, आमच्याकडे एक क्रशर मशीन आहे, त्यात आम्ही रानमोडी झालं किंवा छोटी माडाची झावळं वगैरे हे बारीक क्रश करतो. आणि माडाची झावळं असू देत किंवा कोंबडीची शीट, हा सॉमिलवरचा वेस्टेज भुसा आणि मळी जे शुगर केनपासून मिळतं, चिपड वगैरे, हे एकत्र करून आम्ही त्याचं ही प्रोसेस अशी की भुसा तिकडे जमा केला जातो, त्यातून इकडे ड्रायर आहे, हा भट्टी आहे, त्या भट्टीत आग केली जाते, त्या भट्टीद्वारे इथून भुसा सुकवला जातो आणि मग तो भुसा सुकवून इकडे कन्व्हेअरवर आणला जातो आणि मग कन्व्हेअरवरून परत लोड करून तिकडे फायनल प्रोडक्शन निघतं भुशाचं.
बरोबर बरोबर. हां, केलं जातं.
पण मग या कन्व्हेअरवर भुसा आला का, सुकवून भुसा आला की त्याच्यावर थोडी मळी आणि मळी असते, समजा भाताचं तूस आता सध्या आम्ही वापरतोय त्यात गिरण्यांवरचं, आणि मळी, भाताचं तूस, कोंबडीची शीट आणि भुसा, हे सगळं वेस्टेज असतं जे आपलं पालापाचोळ्याचे पावडर करून हे सगळं एकत्र करून त्यापासून ब्रिकेट्स तयार करतो.
हां, बरोबर बरोबर. हां. तरी ताई एक ब्रिकेट्स तयार व्हायला की म्हणजे आज समजा माल आला तर तो किती एक दिवस लागतो, काय कसं त्याचा वेळ कसा लागतो?
नाही, रोजच्या रोज आमचं रॉ मटेरियल रोज आम्ही आणतोच आहे, कारण दिवसाला एक 60 टनाची गरज असते, 60 ते 70 टन भुसाची गरज असते.
बरोबर बरोबर.
आमच्याकडे 90% भुसा वापरतो आणि अन्य 10% असतं, तर आम्ही भुशावर जास्त केलेलं आहे.
हे ब्रिकेट्स आता कुठे तुम्ही बाहेर सप्लाय करताय?
गोव्याला कुंडईला जातो आणि वेरण्याला जातो. कुंडईला याला सिप्ला कंपनी जी आहे थर्मॅक्स त्याला जातो आणि थर्मॅक्स कंपनी आणि परत आता दुसऱ्याही दोन कंपन्या आहेत त्याला करतो. पण काय होत आहे सध्या भुशाची हे कमतरता असली, टंचाई असली तरी पण मग आम्ही झावळं म्हणा किंवा रानमोडी हे सध्या क्रश करतोय आणि त्याला वापरतोय.
टंचाई लागली.
आता इथे मशिनरी आहे, या मशीन जर रिपेअरिंग करायचं झालं तर ह्याला झारखंडवरून माणूस यावा लागतो.
बरोबर, म्हणजे मोठं खर्चाचं पडतं.
हो, खर्चाचं असतं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात झारखंड शिवाय इकडे रिपेअरिंग करणारे जास्त कोणी नाही आहे. तर इकडच्या महिलांना आम्ही स्वतः ट्रेनिंग देऊन, सर आहेत किरण गावकर किंवा कोणी इंजिनियर आहेत त्यांना आधी बोलवलं होतं, त्यांच्याकडून काही माहिती घेऊन असं महिलांना इथे शिक्षण दिलेलं आहे आणि त्या स्वतः आता ते तयार करतात.
बरोबर. तरी ताई, आता या सोसायटीमध्ये किती महिला कार्यरत आणि कुठल्या भागातल्या आहेत?
इकडे आवळेगाव, म्हणजे पंचक्रोशीतल्याच आहेत. आवळेगाव, डिगस, kudal, निरुखे पांगरड.
निरुखे पांगरड.
हो.
किती महिला आता कार्यरत आहेत?
आता 60 आहेत ते, पण काही जण म्हणजे सणवार असतात त्यानिमित्त रजेवर असतात, काहींचे पर्सनल प्रॉब्लेम्स, कोणी घरी आजारी वगैरे असतात त्याच्यामुळे.
आपण
आता इकडची प्रोसेस सांगते. तिकडून भुसा आपण कन्व्हेअरवर आला की इकडे मशीनमध्ये हायड्रोलिक एक प्रेस दिला जातो. त्या मिश्रणाला हायड्रोलिक प्रेस दिल्यानंतर मग तो ब्रिकेट्स पुढे येतो आणि तिकडे जमा होतो. जसं त्या मशीनवर प्रोसेस चालू आहे.
ही ब्रिकेट्स म्हणजे जी जळणाला आपण ह्याला जैविक कोळसा मराठीत हा जैविक कोळसा.
जैविक कोळसा म्हटलं जातं मराठीत.
मग ही पुढची प्रोसेस झाल्यानंतर मग तिथे काय सांगू शकाल मला ताई एकंदरीत?
तिकडे त्या कन्व्हेअरमधून भुसा वरतून खाली आपण जाऊया त्या साईडला.
तिकडे जाऊया.
मग तुम्हाला तिकडून वरती येतो आणि मग त्याच्यात जमा होतो. तिकडून जमा झाला की तिथे एक रॅम्प असतो, त्याने एक हायड्रोलिक प्रेस बसतो त्या मिश्रणाला, भुसा असू देत, शीट आणि बाकीची मळी वगैरे. मग तो हायड्रोलिक प्रेस बसून त्याचा एक गठ्ठा तयार होतो आणि हा जैविक कोळसा असा तयार होतो. म्हणजे रान ह्याच्या वनस्पती किंवा आपली झावळं वगैरे असतात जी रानमोडी त्या प्रकारापासून.
म्हणजे ज्यांचा एकंदरीत वापर नाही होत त्याचा आपण वापर करतो, टाकाऊतून टिकाऊ.
टाकाऊतून टिकाऊ. तसं रानमोडी ही आपल्या sindhudurg त खूप झाली आहे. म्हणजे काजूच्या बागा असू देत अथवा आंब्याची कलमं असू दे, तिथे कडेला बरीचशी रानमोडी वाढते, तर ती क्रश करून त्याच्यावर आम्ही जास्त भर देण्याचा प्रयत्न करतोय. ती क्रश करून आणि रानमोडी वापरल्यामुळे आपल्याला CV जो असतो, कॅलरीफिक व्हॅल्यू आपल्या ब्रिकेट्सला 4300 पर्यंत येते.
आता हे जे गोण्या भरलेल्या आहेत त्या कशा संदर्भात आहेत मला सांगू शकता?
ह्याच ब्रिकेट्सच्याच आहेत.
या ब्रिकेटच्या असे दिवसाला किती तुम्ही आता हा जो माल जाईल तो कुठे आता गोव्यात वगैरे जातोय, किती टन वगैरे काय असं?
हां, गोव्याला जातो. एका ठिकाणी ती 10-10 टन जातो.
10,000 टन जातो.
दिवसाला 2 ते 3 गाड्या जातात.
मग या संदर्भात तुम्ही माल जो आणता, तुम्ही आता म्हणता रानमोडी वगैरे आहे, हा कुठल्या भागात की प्रत्येक वेळी सिंधुदुर्गातनं मिळतोच का?
हो, पण त्याच्यासाठी काही म्हणजे महिला म्हणा किंवा काही जेंट्स असेल ते तोडून, आता पावसाळा आहे तर ह्या वेळेस नाही तोडतायत, मग थोडं ऊन असेल तेव्हा ते तोडून सुकवून मग त्याची पावडर केली जाते.
बरोबर, पावडर केली जाते.
आता हा माल आहे हा आपल्याकडे झायडस कॅडिला आणि सिप्ला आणि सेंचर फार्मा अशा 3 कंपन्या आहेत, त्या ठिकाणी जातो.
हां हां,
तर प्रत्येक ठिकाणी 10 टनाची एक गाडी असते.
नक्कीच. दर्शको, आपण पाहू शकाल की ताई सांगतात त्याप्रमाणे सिप्ला, झडियाक फार्मा आणि आणखी एक कंपनी सिंचर फार्मा, या तिन्ही कंपन्यांना हा ब्लँकेट्स दिले जातात आणि त्याचा पुरवठा ह्या Sindhu Vikas schedule cooperative society Kadawal, तालुका kudal, जिल्हा Sindhudurg इथून केला जातो.
हां, सेंचर फार्मा.
ताई, एकंदरीत मला काय सांगाल की तुम्ही महिलांच्या दृष्टीने हा विचार केला, पण एकंदरीत जिल्ह्यात किंवा जिल्ह्याबाहेर असे कारखाने नाही आहेत, त्यामुळे इथलं तुम्हाला महिलांना इथे स्टेबल करता आलं. परंतु तुम्ही महिलांना काय संदेश द्याल की अशा प्रकारचे अजून राज्यातही व्हावे किंवा देशातही असे का जे प्रोजेक्ट आहेत का, किंवा ते होत नसतील तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, कसं आहे, कधी कधी महिलांना कमी लेखलं जातं की नाही हे तुझ्याच्याने होणार नाही किंवा तू हे करू शकत नाहीस.
बरोबर
जिकडे तिकडे पुरुषांची मक्तेदारी मशिनरीमध्ये तरी असते बहुतेक करून, पण आपण काय शक्य नसतं, सगळं शक्य असतं, फक्त एक प्रयत्न करण्याची गरज असते.
बरोबर बरोबर
तर जसं प्रत्येक म्हणतात यशस्वी पुरुषाच्या मागे एखाद्या स्त्रीचा हात असतो, पण ह्या सगळ्या जेवढ्या लेडीज आहेत, जर 70 ते 80 लेडीज आहेत, त्याच्यातल्या काही गैरहजर आहेत, आज 60 महिला इथे काम करतात आहे, या प्रत्येकीच्या पाठी एका पुरुषाचा हात आहे, श्री किरण गावकर.
बरोबर बरोबर, नक्कीच, बरोबर बरोबर
त्यांचं सहकार्य खूप मोलाचं लाभलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट उभा राहिला आणि सगळं आता पूर्णत्वास आला आहे. आणि इथून पुढे आमचा प्रयत्न राहील की जास्तीत जास्त कसं वाढेल, प्रोडक्शन कसं वाढेल. आम्हाला बऱ्याचशा मागण्या येतात आहे, पण आम्ही काही रॉ मटेरियल अभावी किंवा काही गोष्टींअभावी देऊ शकत नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर. एकंदरीत रॉ मटेरियल्स तुम्ही म्हटलं तर ते रॉ मटेरियल्स महत्त्वाचं असतं, पण सिंधुदुर्गाच्या ह्या सह्याद्री पट्ट्यात तुम्ही पाहिलं असेल, हा तुमचा सह्याद्रीचा पट्टा सुरू होतो कडावलपासून, इथे पुरेसं प्रमाणात आहे का रॉ मटेरियल्स जे रानमोडी?
रॉ मटेरियल रानमोडी वगैरे आहे, सॉमिल आपल्याकडे कमी आहेत, भुसा आपल्याकडे कमी मिळतो, म्हणजे एक 150 ते 200 सॉमिल आहेत. तर त्याच्यातून आपला जो वेस्टेज आहे तोच आपण वापरतोय, जाणून बुजून झाडं तोडून त्याचा भुसा नाही, जो वेस्टेज आहे तोच.
बरोबर
मग वेस्टेज आपल्याकडे रानमोडी आहे किंवा झावळं वगैरे आहेत, त्याचा उपयोग आपण करू शकतो.
बरोबर बरोबर
इकडच्या मुलांना, लेडीजच नाही तर मुलांनाही हा व्यवसाय करू शकतात जर त्यांनी क्रशर एक टाकला आणि त्याच्यातून समजा योजनेतून बँके थ्रू किंवा योजना असतात, PMEGP झालं, याच्या थ्रू त्यांनी जर एखादा व्यवसाय थाटला याचा क्रशरचा, आणि त्याच्यातून बारीक केलं क्रश केले लाकडं, हे रानमोडी किंवा पालापाचोळा वगैरे, तर तो इथे देऊ शकतात ते.
बरोबर हां, बरोबर. नक्कीच, म्हणजे म्हणायला की पर्यावरणाला समतोल राखून म्हणजे अशी कुठलीही असं अनधिकृत कटिंग वगैरे झाडांची तोडाई केली जात नाही. आणि जी रानमोडी आहे आपण पाहिलं असेल आपल्या प्रत्येक गावात असते ही रानमोडी आणि त्याचा वापर तसा किंवा झावळं असतील किंवा भुसा असेल, काही भुसा आपल्याला कसा गिरणीवर कसा मिळतो, काय किंमत वगैरे त्याची मिळते?
भुसाला 3 रुपये किलो.
3 रुपये, 3 रुपये किलो.
3 रुपये किलो.
मग तुम्ही तो डायरेक्ट कुडावरून वगैरे घेता?
नाही, आमच्याकडे काही आम्ही पहिल्या लेडीज जात होत्या, अजूनही काही एक दोन ट्रकवर जातात लेडीज आणि काही याच्यावर ट्रक भाड्याने घेतो, तिथे 4 जेंट्स असतात आणि ड्रायव्हर.
हां, बरोबर
मग ते जाऊन भुसा तिथून सॉमिलला आम्ही कॉन्टॅक्ट करतो, त्यांच्याकडे भुसा आहे का ही माहिती घेतो आणि मग त्यांच्याकडून कलेक्ट केला जातो तो. दिवसाला म्हणजे 30-40 टन आमच्याकडे भुसा येतो आणि बाहेरचे काही माणसं आहेत जी स्वतः आणून टाकतात.
बरोबर. हां, बरोबर. एकंदरीत महत्त्वाचा मुद्दा काय आहे की महिलांसाठी हा त्यांनी ही सोसायटी स्थापन केली, परंतु आता ताई काय म्हणाल्या की हे जे 3 ते 4 ट्रक येतात त्याचे पुरुषांसुद्धा ड्रायव्हर असतात, त्यांना सुद्धा तिथे कुठेतरी आर्थिक उत्पन्न मिळतं, हे महत्त्वाचं ठरतं. कारण महिलांचं सबलीकरण ताईंनी हे लक्षात ठेवलंच आणि त्या व्यतिरिक्त बाकीच्या पुरुषसुद्धा असतील त्यांना सुद्धा इथे रोजगाराची संधी बऱ्यापैकी प्राप्त होते. ताई, त्यांच्या कुटुंबात काही म्हणजे असं तुम्हाला पहिलं काही असं हे झालं नाही का, कोणी आडेवेडे घेतले नाही असं काही?
नाही, कसं असतं, आपलं गावचं ठिकाण आहे, ग्रामीण भाग आहे हा.
बरोबर.
म्हणजे शहरात बाई 10-11 वाजेपर्यंत आली तर नॉर्मल मानलं जातं, पण गावच्या ठिकाणी समजा 9च्या नंतर वगैरे आली तर सुरुवातीला झालं ना तसे प्रॉब्लेम. हा, ही काय वेळ असते का, इतक्या वेळापर्यंत थांबवतात.
बरोबर बरोबर.
कसं असतं, कधी कधी अचानक फोन येतो कंपनीमधून, कॅडीला असू देत किंवा सिपला असू देत, आज बॉयलर म्हणजे कमी आहे माल, तर तुमची गाडी नाही आली तर आमचा बॉयलर बंद पडू शकतो. मग अचानक कधीतरी गाडी भरावी लागते, त्यासाठी समजा मशीन बंद नाही करतायत, मग तास 2 तास आम्हाला कधी कधी एक्स्ट्रा मशीन चालवावी लागते. तर आम्ही 2 शिफ्टमध्ये हे चालू ठेवलं आहे कारखाना, सकाळी 6 ते 2 आणि दुपारी 2 ते 10.
बरोबर.
तर आता 2 ते 10 महिला थांबतात, नाही तर पूर्वी कसं संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच कारखाना चालू असायचा. मग नंतर आता बहुतेकांना त्यांनाही समजलंय, इकडचे त्यांचे जे घरचे पालक वगैरे आहेत, घरची मंडळी, त्यांनी बघितलं आहे कारखाना आणि इकडचं वातावरण म्हणजे त्यांना वाटलं की आपल्या महिला आहेत त्या सुरक्षित आहेत, एखाद्या व्यवस्थित ठिकाणी आहेत.
बरोबर.
इकडच्या महिला सकाळी कामावर आणण्यापासून आपली कंपनीची गाडी जाते, महिलांना घेणार तिकडून आणि इथे कामावर आणणार, त्याच्यानंतर इथूनही रेडी होऊन मग त्या घरी जाईपर्यंत कंपनीची गाडी सोडवते.
बरोबर.
म्हणजे त्यांना स्वतःचा असा काही खर्च नाही आहे, घरी इकडे आणायचं आणि जायचं, कंपनी खर्च करते, पेमेंट चांगला मिळतोय.
बरोबर.
नॉर्मली शिकलेल्या माणसाला 10 ते 12 हजार रुपये पेमेंट असतो.
बरोबर.
इकडे महिलांचं एक चौथी दुसरी काही शिकलेल्याही नाही आहेत, तर त्यांना 10 ते 12 हजारापर्यंत पेमेंट मिळतो इथे.
बरोबर. बरोबर. मिळतं.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ताईंनी क्लिअर केला की या याच्यातून शिक्षण कमी असलेल्या महिलांना सुद्धा 10 ते 12 स्वतःच्या घर सांभाळून त्यांना आर्थिक आपला संसार चालवता येतो. ताई, तुमचा वेळ कसा जातो? कारण तुमची मुलं सुद्धा आहेत, लहान आहेत, ते सांभाळून इथे तुम्ही कसं लक्ष देता?
माझं मुलगी आहे एक, ती शाळेला शिवडावला असते आजी आजोबांकडे.
हां, बरोबर
तिचंही शाळेचं मी लक्ष काही देते आणि पॉलिटिक्समध्ये असल्या कारणाने मी ग्रामपंचायत सदस्य आहे शिवडावची.
बरोबर
तिथे मीटिंग वगैरे तिकडचं काही काम बघणं आणि मग इकडे महिलांकडे मशीन रिपेअरिंग असू देत, त्यामध्ये त्यांना हेल्प करणं किंवा रॉ मटेरियलसाठी बघणं कुठे मिळतोय का काय त्यामध्ये, आणि महिलांचे काय प्रॉब्लेम्स असतात त्या, म्हणजे एक मालक किंवा ह्याचं असं काही नातं नाहीच आहे, एक फ्रेंडसारखं आम्ही सगळ्यांना समजतो.
बरोबर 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 बरोबर.
त्यांचे घरचे काय प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतो किंवा इतर काही जिथे म्हणजे असं त्यांना वाटत नाही की कुठेतरी बर्डन आहे आपल्यावर, इथे एक फॅमिलीप्रमाणेच कुटुंबाप्रमाणे राहतात.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की आपण वर्षातून तीन प्रोग्राम घेतो.
हां,
म्हणजे महिला दिन असतो तेव्हा पूर्ण दिवस महिलांसाठी खेळ असतात, स्पर्धा असतात, ते पूर्ण दिवस महिलांसाठी 8 मार्चला देतो.
बरोबर
त्यानंतर दिवाळीत त्यांना असतं, नवरात्री असते, त्याच्यात आम्ही संध्याकाळचं सगळं संपलं की संध्याकाळचं थोडा वेळ एक तासभर महिला गरबा खेळतात.
बरोबर. हो, संपलं. बरोबर बरोबर.
दरवर्षीचं ठरलेलं आहे, एक म्हणजे 3-4 दिवस शेवटचे गरबा खेळतात. प्रत्येक सणवार इथे साजरे होतात. मग इथे कोणती अशी जातपात धर्म आम्ही मानला नाही आहे.
नक्कीच नक्कीच.
प्रत्येक सण असू देत, आंबेडकर जयंती, महात्मा ज्योतिबा फुलेंची, सावित्रीबाईंची हे असते, शिवाजी महाराजांची जयंती असू देत, त्याच्यानंतर प्रत्येक सण असू देत, कोणतेही मराठी असू देत किंवा दुसरे ख्रिश्चन वगैरे, सगळे सण इथे साजरे केले जातात.
हो, बरोबर बरोबर.
आणि प्रत्येकजण आवडीने इथे, म्हणजे कोणी घरी राहत नाही, रोजच्या रोज हजेरी लावते. त्यांना एक आवड निर्माण झाली आहे. आणि इथे कोणत्या परेचं कोणत्याबद्दल असं बंधन नाही आहे किंवा त्यांना तर भात शेती आहे, त्यांना सुट्टी हवी आहे तर थोडे दिवस त्याच्यासाठी सुट्टी दिली जाते.
बंधन नाही, बंधन नाही, सुट्टी दिली जाते.
सणवार असतात त्यासाठी सुट्टी दिली जाते. आणि मुळात कसं आहे, घर सांभाळून शेती सांभाळून सगळं करून त्यांना इथे रोजगार उपलब्ध होतोय. जर महिलांना kudal ला जायचं झालं असतं तर इथून ट्रॅव्हलिंग चार्जेस लागले असते, परत येणं दिवस पूर्ण गेला असता.
नक्कीच नक्कीच.
इथे 8 तासाचा जॉब करून त्या एक अर्धा तास जायला घरी, अर्धा तास यायला, असं 9 तास त्यांचे जातात. आणि महिन्याकाठी त्यांना 10 ते हजार पेमेंट चांगला मिळतोय. आणि जर एक्स्ट्रा झालं तर त्यांना तेवढे पर अवर्सप्रमाणे दिले जातात, ओव्हर टाईम दिला जातो.
बरोबर, ओव्हर टाईमचा वगैरे दिला जातो. नक्कीच. मी मुलाखतीच्या शेवटच्या भागात येतो. ताई बोलल्या की मगाशीच बोलल्या की kudalमध्ये जाणं वगैरे त्यांना परवडणार नाही आणि ताईंनी हा एक सह्याद्रीच्या कुशीत असलेलं हे गाव, कडावलसारखं एक ग्रामीण भागातील गाव, तिथे त्यांनी रोजगार निर्मिती केली, ती सुद्धा महिला वर्गासाठी, महिलांसाठी असेलच, पण काही पुरुष सुद्धा इथे काही तुरळक जे काम करतात आणि त्यांना सुद्धा हा रोजगार मिळतो. 10 ते 12 हजार रुपयांचं महिन्याला जर पगार मिळत असेल आणि तर आपला संसाराचा गाडा जर हाकायचा असेल तर त्याची नक्कीच जाणीव ताईंनी ठेवलेली आहे. आणि एकंदरीत इथल्या महिला ते मगाशी सुद्धा त्यांनी आवाहन केलं की अशा प्रकारचे प्रोजेक्ट होणं महत्त्वाचं आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे सिंधू विकास कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचा, आणि स्वतः ताई ते तज्ज्ञ संचालक आहेत. आणि अशा प्रकारे या समाजात अनेक नवदुर्गा असतील, दुर्गा असतील, प्रत्येक महिलेत एक वेगळं रूप असतं, लक्ष्मीचं रूप असतं, देवीचं रूप असतं. परंतु माझ्याबरोबर जे आत्ता आहेत ज्योती किरण गावकर या संचालिका, तज्ज्ञ संचालिका या सोसायटीच्या सिंधू विकासच्या, आणि त्यांनी हा जो एक व्रत केलेला आहे की महिलांसाठी सबलीकरण करून महिलांच्या जी आर्थिक उन्नती करून त्यांच्यासाठी नक्कीच झटण्यासाठी त्या प्रयत्न राहणार आहेत, तेवढं नक्की.
घराचं स्वप्न पाहताय? मग आजच बुक करा Meena Park. Home is not a place, it's feeling. Vengurla इथं निवासी आणि व्यावसायिक संकुल. आमची वैशिष्ट्य: भूकंपरोधी RCC बांधकाम, 24 तास पाण्याची सोय, लिफ्ट आणि लाईट जनरेटरची सुविधा, गार्डन आणि जॉगिंग ट्रॅक, सिक्युरिटी केबिनसह CCTVची सुरक्षा, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. त्वरा करा. वेंगुर्ला बंदर, वेंगुर्ला मार्केट अगदी जवळ. सावंतवाडी रेल्वे स्टेशन 16 किलोमीटर अंतरावर, चिपी एअरपोर्ट 31 किलोमीटरवर, गोवा बॉर्डर 22 किलोमीटरवर. आमचा पत्ता: मीना पार्क, सर्वे नंबर 334B, Sakav main road, barrister Nath Pai मार्ग, वेंगुर्ला. बुकिंगसाठी संपर्क: बेंजामिन डिसोजा, 9769005603 किंवा 9403355603. सुनील शिरोडकर, 8600742971 किंवा 7057372971. ओडिसी आता पेट्रोलच्या पैशांची होणार चांगलीच बचत. KBS मोटर्सची इलेक्ट्रिक बाईक, प्रवास एकदम स्वस्त, बॅटरी चार्जिंगचा खर्च फक्त 10 रुपये. याशिवाय KBS Motors Navratri आणि दसरा उत्सवानिमित्त घेऊन आलेत खास ऑफर. आता उशीर कशाला? आजच बाईक खरेदी करा आणि ऑफर लाभ घ्या. सोबतच फेस्टिवल ऑफरचा लाभ घ्या. ऑफर काही कालावधीसाठीच. स्कूटर आणि बाईक खरेदीवर रुपये 2500चे एअरडॉप्स फ्री, हँड्सफ्री टॉकसाठी. नवरात्रीनिमित्त विशेष ऑफर. इलेक्ट्रिकल मोटरसायकल आणि स्कूटरच्या एक्स शोरूम प्राईसमध्ये रुपये 5000ची सूट. आमचा पत्ता: KBS Motors, मुक्काम पोस्ट येडगाव, तालुका वैभववाडी, जिल्हा sindhudurg. संपर्क 9594986045 किंवा 8591668174.
kudal शहरात फ्लॅट खरेदीवर 3,14,000 रुपयांची सूट. VSP एंटरप्राइजेसच्या पुष्पगंगा गृहप्रकल्पात ग्राहकांना खास सवलत. पहिल्या 10 बुकिंग धारकांना मिळणार संधी. पुष्पगंगा गृहप्रकल्प. आमची वैशिष्ट्य: प्रत्येक इमारतीसाठी अत्याधुनिक lift, battery backup, children play area, भव्य आणि आकर्षक प्रवेशद्वार, सेक्युरिटी केबिन, शॉपिंग सेंटर. आमचा पत्ता: पुष्पगंगा, केळबाई मंदिर शेजारी, मालवण रोड, केळबाईवाडी, kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क 9819584666 किंवा 9158861676.
हुंडाईच्या ग्राहकांना खुशखबर. हुंडाईची CNG aura Nios खरेदी करा आणि यावर्षीच्या घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर घरी घेऊन जा हुंडाईच्या CNG गाड्या. CNGच्या उतरलेल्या दराचा अवश्य फायदा घ्या. याशिवाय आणखी खास ऑफर जाणून घ्या. ॲड्रेस: माई हुंडाई kudal, प्लॉट क्रमांक C-1/A, Udyamnagar, Kudal. Mai Hyundai, Vrukshavalli nursery compound, Wagde, Kankavli. संपर्क क्रमांक 9922429007.